आपल्या पुण्यात चांगले शाकाहारी रेस्टॉरंट्स कमीच आहेत, नाही का? पण आता no worries, presenting Puneri village. आपल्या पुण्यातल्या स्वामीनारायण मंदिरासमोरच. इथे तुम्हाला मिळेल शांत आणि प्रशस्त जागा, जेवणाची चव ती तर एकदम भारी. काय मग आजच या रेस्टॉरंटला भेट देताय ना? नमस्कार, न्यूज अनकटमध्ये आपलं स्वागत करते. बुलेटिनच्या सुरुवातीला पाहूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्स. पहाटेपासूनच तुकोबांच्या पालखी प्रस्थानाची जय्यत तयारी सुरू. मोदींच्या नेतृत्वाखाली एनडीए सरकारच्या अकरा वर्षांचा यशस्वी कार्यकाळ, प्रकाश जावडेकर यांचं विधान. जनसामान्यांच्या समस्या लवकरात लवकर सोडवा, राष्ट्रवादी शरद पवार गट यांचं विधान. आणि कोल्हापुरातील वाड्या वस्त्यांवरील विद्यार्थ्यांच्या स्वप्नांना उमंगची साथ. नमस्कार, मी साक्षी पांचाळ, आपण पाहताय News Uncut. हेडलाईन्स नंतरची एक महत्त्वाची बातमी आहे. आजपासून जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पालखी प्रस्थान सोहळ्याला सुरुवात होतीये. दुपारी दोन वाजता प्रस्थान सोहळा सुरू होईल, तर पहाटे साडेचार वाजता शिळा मंदिरात अभिषेक करण्यात आला. त्यानंतर स्वयंभू विठ्ठल रुक्मिणी मंदिरात अभिषेक आणि काकड आरती झाली. स्वयंभू विठ्ठल रुक्मिणीच्या विधिवत पूजेनंतर पालखी सोहळ्याचे जनक आणि संत तुकाराम महाराजांचे तृतीय चिरंजीव तपोनिधी नारायण महाराज यांच्या पादुकांचा अभिषेक करून पूजा करण्यात आली. पालखी सोहळ्यासाठी चांदीचा पालखी रथ देखील सज्ज झालाय. अनेक वारकरी इंद्रायणीत पवित्र स्नान करून मंदिराच्या दर्शनासाठी जातानाचे हे दृश्य आपण पाहू शकता. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारने अकरा वर्ष पूर्ण केली आहेत. याच कालखंडात देशाने सेवा, सुशासन आणि गरीब कल्याण योजनांचा अनुभव घेतला, अशी माहिती माजी केंद्रीय वित्त मंत्री प्रकाश जावडेकर यांनी पुण्यात पत्रकार परिषदेत दिली आहे. अकरा वर्ष सबका साथ सबका विकास या मंत्रावर चालणाऱ्या या सरकारने विविध क्षेत्रांमध्ये ऐतिहासिक कामगिरी केल्याचं जावडेकरांनी यावेळी सांगितलंय.
एन डी एच्या मोदींच्या नेतृत्वाखालील सरकारला अकरा वर्ष पूर्ण झाली. हे केवळ एक वाढदिवस नाही, अकरा वर्ष एक स्थिर सरकार राहिलं, एका नेतृत्वाखाली राहिलं, समर्थ नेतृत्व लोकांनी पाहिलं, चोवीस तास काम करणारं सरकार पाहिलं, सबका साथ सबका विकास या मंत्रावर चालणारं सरकार पाहिलं आणि यामुळे या सरकारच्या हातून खूप कामं झाली हे आपल्याला दिसतं. देशाची सुरक्षा प्रथम म्हणजे चांगली झाली, डिफेन्सची अनेक उत्पादनं देशात सुरू झाली, डिफेन्स खरेदीतला भ्रष्टाचार समाप्त झाला, दलाली सगळीकडची समाप्त झाली. अकरा वर्षामध्ये भ्रष्टाचाराचा एकही आरोप विरोधी पक्षाचा एकही सदस्य एकाही मंत्र्याविरुद्ध करू शकला नाही. हे सगळ्यात मोठं यश आहे असं मला वाटतं.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या भंडारा जिल्हा शाखेने शेतकरी, कामगार, विद्यार्थी, महिला आणि ज्येष्ठ नागरिकांच्या महत्त्वाच्या समस्यांबाबत मुख्यमंत्र्यांना निवेदन सादर केलंय. जिल्हाध्यक्ष चरण वाघमारे यांच्या नेतृत्वाखाली या निवेदनात अकरा प्रमुख मागण्या मांडण्यात आल्यात. जर लवकर तोडगा निघाला नाही तर जिल्हाभर जन आंदोलन उभारण्यात येईल असा इशारा माजी आमदार चरण वाघमारे यांनी प्रशासनाला दिलाय.
साठी माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत काही महत्त्वाच्या मुद्द्यावर निवेदन सादर करण्यासाठी गेलो होतो. निवेदन दिल्यानंतर या स्तरावरचे जे प्रलंबित मुद्दे आहेत त्याकडे माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी लक्ष घालावं आणि जे या स्तरावर नाही आहेत ते मुद्दे शासनाकडे पाठवावे, अशा प्रकारची सविस्तर चर्चा माननीय कलेक्टर साहेबांच्या दालनामध्ये झाली. महत्त्वाच्या मुद्दा म्हणजे आपल्या जिल्ह्यामध्ये अनेक शेतकरी असे आहेत की ज्यांनी शासनाचा जी आर निघण्याच्या पूर्वी, शासनाचा जी आर असा होता की आता मध्यंतरी देवेंद्रजी फडणवीस ऊर्जामंत्री झाल्यानंतर की ज्या शेतकऱ्यांनी इलेक्ट्रिक पंपासाठी डिमांड भरली असेल त्यांनी आपले पंप सोलरवर ट्रान्सफर करावे. माझं म्हणणं हे आहे की ज्या शेतकऱ्यांना या जी आरची जाणीव नव्हती तो जी आरच.
महाज्योती योजनेसाठी निधी द्या अशी मागणी लक्ष्मण हाके यांनी सरकारकडे केली आहे. पुण्याकडे जाताना सातारच्या फलटणमध्ये लक्ष्मण हाके काही काळ थांबले होते. त्यांनी महाज्योती ही विद्यार्थ्यांसाठी असणारी योजना असून त्यासाठी शासनाने आर्थिक मदत करण्याचं आवाहन यावेळी हाके यांनी केलंय. तर स्थानिक पत्रकारांशी वार्तालाप करताना त्यांनी हे वक्तव्य केलंय. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता असं राजकारण करणारे असल्याची टीका लक्ष्मण हाके यांनी केली आहे.
महाज्योतीच्या संदर्भानं या महाराष्ट्रातल्या अर्थमंत्र्यांना, त्याचबरोबर या महाराष्ट्रातल्या सत्ताधाऱ्यांना आम्ही काही प्रश्न विचारत होतो. त्यावेळी त्या प्रश्नाची उत्तरं आम्हाला मिळण्याऐवजी राष्ट्रवादीच्या प्रवक्त्यांनी, राष्ट्रवादीच्या अनेक नेत्यांनी आम्हाला पर्सनली शिव्या द्यायला सुरू केले, दम द्यायला सुरुवात केली, महाराष्ट्रात फिरू देणार नाही म्हटले, कमरेखालची भाषा वापरायला सुरुवात केली. आम्ही मागतोय महाज्योतीला फंड, आम्ही मागतोय महाज्योतीच्या माध्यमातून पी एच डीच्या पोरांना स्टायपंडचा फरक, आम्ही मागतोय आश्रमशाळांना निधी, आम्ही मागतोय ओबीसीच्या लोकांना प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी किमान एखादं तरी वसतिगृह उभा उभा राहावं, महाज्योतीला कार्यालय मिळावं, त्याचबरोबर अण्णाभाऊ साठे महामंडळाला निधी मिळावा, उमाजी नाईक महामंडळाला निधी मिळावा. त्याचबरोबर आमचं नाभिक मंडळाचं केशकल्पी महामंडळ आहे, त्याचा अध्यक्ष लवकरात लवकर निवडला जावा, त्याला निधी मिळावा. अनेक म्हणजे जेवढी जेवढी महामंडळं, पुण्यश्लोक अहिल्यादेवी शेळी मेंढी महामंडळ आहे, वसंतराव नाईक महामंडळ आहे, या महामंडळांना निधी मिळावा, एवढी आमची साधी सरळ संविधानिक मागणी होती. परंतु अजितदादा पवारांच्या कार्यकर्त्यांनी मला पर्सनली अटॅक करायला सुरुवात केली. पण या प्रश्नात
यासह आपण बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात, लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut. तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही, ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं
अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut.
News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ, जगाच्या कानाकोपऱ्यातलं शंभर टक्के अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हील्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. हॅशटॅग राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी,
प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
No filter, no biasness. बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता News Uncut घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत आणि पुढची एक महत्त्वाची बातमी आहे बीडमधून. बीड नगर परिषदेतील कर्मचाऱ्यांच्या कामकाजाच्या पद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत सामाजिक कार्यकर्ते करण लोंढे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात तक्रार दाखल केली आहे. नगर परिषदेमधील कर्मचारी पगारे हे काम झाल्यानंतरही संबंधित फाईल परत न देता त्रास देत असल्याचा आरोप करण लोंढे यांनी केलाय. एक कर्मचाऱ्याने वैयक्तिक आकसापोटी नागरिकाला अडचणीत टाकणं हा प्रकार गंभीर असून अशा प्रकारामुळे लोकशाही प्रक्रियेलाच बाधा निर्माण होते असं करण लोंढे यांचं म्हणणं आहे. कोल्हापूर जिल्ह्यातला शाहूवाडी पन्हाळा तालुक्यातील दुर्गम आणि डोंगराळ भागातील सहा धनगरवाड्यावर वारणा शिक्षण समूहाने माध्यमिक शाळा सुरू केल्यात. वारणा शिक्षण समूहाच्या या ऐतिहासिक निर्णयामुळे धनगरवाड्यावरील मुला मुलींना आता शिक्षण घेता येणार आहे. आमदार डॉक्टर विनय कोरे यांच्याच संकल्पनेतून शिक्षणाची नवी दिशा देणारा हा नवीन अभिनव असा उमंग उपक्रम सुरू करण्यात आलाय आणि याच दरम्यान या राज्यातील पहिला उपक्रम असल्याचा दावा देखील या शिक्षण समूहाच्या प्रमुख ईशानी कोरे यांनी केला. आपण पाहूयात.
सुरू होते. हा उमंग योजनेतून शाळा सुरू होते. काय या पाठिंबाची संकल्पना?
खरं तर अ, ज्या ज्या ठिकाणी आप- आपण अ, शाळा सुरू केली आहे तिथं आठवीपर्यंत शिक्षण व्हायचं आणि जास्तीत जास्त ह्याचं नुकसान मुलींना व्हायचं, कारण की आठवी नंतर त्यांची शाळा आणि शिक्षण दोन्ही बंद केलं जायचं आणि त्यांचं लग्न केलं जायचं लवकरात लवकर. तर खरं तर अ, माननीय आमदार डॉक्टर विनयरावजी कोरे सावकर अ, हे एक वर्षापासून झटत होते की आपण काय करू शकतो आणि ह्या वर्षी फायनली आपण नववीचा वर- अ, वर्ग चालू केलेला आहे. आणि त्यांचा उद्देश एकच आहे की प्रत्येक मुलगी ही शिकली पाहिजे आणि खूप मोठी झाली पाहिजे, कारण की शाहूवाडी पन्हाळा या दोन्ही भागातील प्रत्येक मुलगी त्यांची लेक आहे हे ते समजतात आणि म्हणून खरं तर आपण हे चालू केलेलं आहे.
कोल्हापुरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या एकोणसाठव्या वर्धापन दिनानिमित्त युवा सेनेने श्री अंबाबाई चरणी एकोणसाठ किलोचा मोतीचूर लड्डू अर्पण केलाय. अंबाबाई मंदिराच्या आवारात बनवण्यात आलेल्या या लाडूचं विधिवत अर्पण अंबाबाई चरणी करण्यात आलंय. तर हा लाडू पाहण्यासाठी मंदिर परिसरात भाविकांची एकच गर्दी झाली होती. त्यानंतर हा लाडू सर्व भक्तांना प्रसाद म्हणून देण्यात आलाय.
ठीक आहे.
वेगळा उपक्रम आहे.
आपल्या सर्वांना कल्पना आहे की साधारणपणे तेरा जूनला आदित्य साहेबांचा वाढदिवस असतो, युवासेना प्रमुख आदित्य साहेबांचा वाढदिवस असतो. परंतु यावर्षीच्या दुर्घटनेमुळे साहेबांनी त्यांचा वाढदिवस आणि सर्व कार्यक्रम यावेळी रद्द केले आणि एकोणीस तारखेला योगायोगाने नेमका शिवसेना वर्धापन दिवस पण असतो. गेले एकोण शिवसेना यावर्षी एकोणसाठावा वर्धापन दिवस असल्यामुळे या ठिकाणी थोडीशी आगळीवेगळी कल्पना कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच शिवसेनेच्या वतीने, युवासेनेच्या वतीने आपण या ठिकाणी राबवत आहोत. आणि कोल्हापूरचं वैशिष्ट्य काय म्हटलं तर कोल्हापूरचं वैशिष्ट्य सगळ्यात जास्त कोल्हापूरची ओळख जी आहे ती आपली अंबाबाई मातेच्या रूपात आज कोल्हापूर जिल्ह्याची पूर्ण ओळख आहे. त्यामुळे अंबाबाईच्या चरणी आज शिवसेनेच्या वर्धापन दिनानिमित्त एकोणसाठ वर्धापन दिनानिमित्त या ठिकाणी एकोणसाठ किलोचा लाडू या ठिकाणी आपण अंबाबाई चरणी व्हावा आणि आजच्या मंगळवारच्या दिवशी सगळं मंगलमय व्हावं अशी एक सर्वांच्या वतीने, शिवसेना युवासेना सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या वतीने या ठिकाणी फक्त अंबाबाईला साकडं करण्यासाठी या ठिकाणी आम्ही एक आगळा वेगळा उपक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. मी युवासेना पश्चिम महाराष्ट्र विभागीय सचिव म्हणून काम करतो. माझं नाव अविनाश बलकवडे आहे.
बीड तालुक्यातील कारेगव्हाण हे गाव आजही मूलभूत सुविधांपासून वंचित आहे. विशेष म्हणजे या गावात अनेक वर्षांपासून मोबाईल नेटवर्कची कोणतीही सुविधा उपलब्ध नाहीये. डिजिटल युगात संपूर्ण देश झपाट्याने पुढे जात असताना कारेगव्हाण सारख्या गावात मोबाईल नेटवर्क नसणं ही चिंतेची बाब ठरते. स्थानिक ग्रामस्थांनी या संदर्भात प्रशासनाकडे वारंवार पाठपुरावा केला असून सध्या शिक्षण, आरोग्य, शेती आणि इतर अत्यावश्यक सेवा मोबाईल आणि इंटरनेटवर आधारित असल्याने तातडीने इंटरनेट सुविधा उपलब्ध करावी अशी मागणी यावेळी ग्रामस्थांकडून केली जाते. पाहूयात.
ठिकाणी आम्ही प्रयत्न केले नेटवर्क येण्यासाठी. आतापर्यंत दोन अडीच वर्ष झाले आमची ग्रामपंचायत आली, आम्ही निवेदन दिलेत आणि आमदार असतील, खासदार असतील, आश्वासनं देत आहेत. आता ह्या वेळेस आज आमचा इथं प्रोग्राम असल्यामुळे कलेक्टर साहेबांनी सांगितलं शंभर टक्के तुम्हाला नेटवर्क आम्ही या गावासाठी देऊ आणि नेटवर्क दिल्याच्या नंतर आम्ही साहेबांचे आभार मानू आणि येणाऱ्या काळामध्ये ह्या गावाचं नेटवर्कमुळे शिक्षण असेल किंवा संवाद साधणं असेल, प्रत्येक गोष्टी गरज झालेली आहे, त्याच्यामुळं नेटवर्क होईल अशी आम्ही अपेक्षा करतो.
यासह आपण बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊ. लगेचच परत येऊ. पाहत रहा news uncut.
Speed, thrill, जोश या साऱ्यांचा थरार म्हणजे सुपर क्रॉस रेसिंग. आणि याच सुपर क्रॉस रेसिंगचे सुपर हिरो ईशान लोखंडे लवकरच येत आहेत आपल्या भेटीला न्यूज अनकटच्या क्रीडा विश्वमध्ये.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत आणि पुढची एक महत्त्वाची बातमी आहे. कोल्हापुरातील गांधीनगर इथे चार दिवसांपूर्वी दोन कोटींची रोकड चोरणाऱ्या टोळीला पोलिसांनी हॉकी स्टेडियम भागात ताब्यात घेऊन गजाआड केलंय. योगेश पडळकर, स्वयं सावंत, सम्राट शेळके, स्वरूप शेळके यांच्यासह एका विधी संघर्ष बालक या गुन्ह्यातील आरोपी आहे. या कारवाईत आरोपींकडून पोलिसांनी एक कोटी अठ्याहत्तर लाखांचा रोकडसह दुचाकी आणि मोबाईल असा मुद्देमाल जप्त केलाय. विशेष म्हणजे व्यापाराच्या दुकानात काम करणारा स्वरूप शेळके याने चोरीचा प्लॅन बनवल्याचं पोलीस तपासात समोर आलंय.
कोल्हापूर जिल्हा व पोलीसकडून एक चांगली कामगिरी झालेली आहे. गांधीनगरचा एक गुन्हा होता ज्यांच्यामध्ये जवळपास एक कोटी नव्वद लाखाची कॅश जी आहे बॅगमधून पार्किंगमध्ये गाडी लावली होती, त्यांच्यामधून बॅगमधून पैसे काढण्यात आले होते. त्यासाठी गांधीनगर पोलीस स्टेशनमध्ये चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला. एल सी बी कोल्हापूरची टीम, लोकल पोलीसची टीम ने त्यांच्या पूर्णपणे तपास करून पाठपुरावा करून एक चांगली रिकव्हरी आतापर्यंत एक कोटी अठ्ठ्याहत्तर लाखाची कॅश रिकव्हर झालेली आहे. आणि त्यांच्यासोबत पाच आरोपी ज्यांच्यामध्ये एक मायनर आहे आणि चार मेजर आहे ते ताब्यामध्ये घेण्यात आलेले आहे. सोबत दोन गाडी आणि तीन मोबाईलसुद्धा जप्ती करण्यात आलेले आहे. पुढची पण कारवाई चालू आहे. पुढचं जे शिल्लकची रक्कम आहे दहा बारा लाखाची त्यांच्या पण पाठपुरावा चालू आहे.
तर गुन्ह्यामध्ये नव्वद टक्केच्या वरची रिकव्हरी झालेली आहे आणि सगळे आरोपी एल सी बीची टीमने, लोकल पोलीस स्टेशनची टीमने दिवस रात्री एक करून सगळ्यांनी चांगली काम.
वळूयात पुढच्या बातमीकडे. धुळे जिल्हा परिषदेचे प्रशासक सीईओ विशाल नरवाडे यांच्या मनमानी कारभाराविरोधात Republican Party of India Athawale गटाचे महामंत्री डॉक्टर पंकज साळुंखे यांनी तक्रार करत त्यांच्या हकालपट्टीची मागणी केली आहे. सीईओच्या कार्यालयातच मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार सुरू असून त्यांच्या दालनाच्या नूतनीकरणासाठी तब्बल छत्तीस लाख रुपयांचा खर्च झाल्याची गंभीर बाब आहे, असा आरोप साळुंखेंनी केलाय. येत्या पंधरा दिवसात नरवाडेंची बदली न झाल्यास आत्मदहन करण्याचा इशारा यावेळी साळुंखेंनी दिलाय.
धुळे जिल्हा परिषदेचे जे विशेष मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत विशाल नरवाडे यांच्या संदर्भात आपण बोलण्यासाठी आज पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. तर विशाल नरवाडे हे जे महोदय आहेत हे आज प्रशासनाचे मुख्य आहेत. आज जिल्हा परिषद म्हटलं म्हणजे जिल्ह्याचं मिनी मंत्रालय म्हटलं जातं. या मिनी मंत्रालयामध्ये त्यांना भेटण्यासाठी रोज गोरगरीब आज या आपल्या धुळे जिल्ह्यामध्ये चार तालुके आहेत. चार तालुक्यांमधून वेगवेगळे गोरगरीब जनता त्यांना येते त्यांच्या प्रश्नांसाठी, परंतु हे महोदय त्यांना भेटत देखील नाहीत, कोणाला वेळ देखील देत नाहीत. शिवाय सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे बहु हे जे महोदय आहेत हे यांच्या घरी बसून जिल्हा परिषद चालवतात. घरी बसून अधिकाऱ्यांना तिथे बोलवून फायली मागवतात, सह्या करतात. म्हणजे नका म्हणून इथं या जागेवरती पाहिजे, या मो मोठ्या पदावरती कार्यरत पाहिजे, यांना कार्यमुक्त करायला हवं. त्याच पद्धतीने ठीक आहे, बाकीचे हे बाकीचे त्यांचे अजून जे इतरत्र भ्रष्टाचार आहेत ते इतके आहेत की जी काही लिमिट नाही. माझ्याकडे सगळे एकपासून तर झेडपर्यंत सगळे माझ्याकडे सगळे पुराव्यांसकट दस्तावेज त्यांचे आहेत. त्यातलाच एक मुद्दा म्हणजे अपंग एकात्म शिक्षण योजनेमध्ये कार्यरत असलेले श्यामकांत गोटू बेहरे आणि वैशाली शांताराम बेहरे यांच्या पगार काढण्यानं संदर्भामध्ये चक्क मान्य उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठाचे आदेश होते. अजूनपर्यंत ते मान्य उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठात याचिका चालू आहे, प्रलंबित आहे. आणि तरी देखील या महोदयांनी नाशिक उपसंचालक जे आहेत माननीय भाऊसाहेब चव्हाण यांच्यावर दबाव टाकून यांच्यावर दबाव टाकून त्यांचे पगार काढण्यासंदर्भात, त्यानंतर शिक्षण अधिकारी इथले माननीय मनीष पवार कर्तव्यदक्ष अधिकारी आहेत ते, त्यांच्यावर दबाव टाकून तुम्ही पगार यांचा काढायला लावला, तर हे सारोसार चुकीचं आहे. त्याच्यामुळे हे असे बरेचसे प्रकार आहेत. जर आपण बघायला गेलं तर याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं या महोदयांनी यांचं जे कॅबिन आहे यांचं कॅबिन रिपेअर करण्यासाठी यांनी मध्य प्रदेशमधील इंदोरला इंदोरच्या एका कॉन्ट्रॅक्टरला कॉन्ट्रॅक्ट दिला आणि त्याच्यावर छत्तीस लाख रुपये खर्च करून थेट त्या डिझायनरला सांगून तो जो आहे तर तो सेस फंडातून त्यांनी ते काम केलेलं आहे. म्हणजे अशा पद्ध पद्धतीने सेस फंड जो आहे जिल्हा परिषदेचा याची उधळपट्टी सुरू आहे. त्याच पद्धतीने पाहायला गेलं तर रोजगार हमी योजना अंतर्गत जो भ्रष्टाचार आज आहे आपण बघतो आहोत त्यामध्ये देखील आहे. त्याच पद्धतीने मध्यंतरी आता जर आपण बघितलं हे जेव्हापासून कार्यरत आहेत तेव्हापासून तर आतापर्यंत कितीतरी प्रकरणं ए सी बीने आज धुळे जिल्ह्यात झालेले आहेत, अँटी करप्शन ब्युरोने केलेले आहेत यांच्याच कार्यकाळात. त्यानंतर तुम्हाला सांगतो आरोग्य विभागात बोगस भरती होणार होती, तर त्या बक भरती संदर्भात आपण सर्वांच्या समक्ष मी डीनना भेटलो होतो, आपले सयाजी भामरे यांना, त्यांच्या लक्षात आणून दिलं. त्याच्यानंतर बोडके जी आहेत आपल्या इथले डी एच ओ आहेत त्यांना मी भेटून त्यांच्या सगळ्या लक्षात आणून दिलं ही गोष्ट. तर त्यावेळेस त्या गोष्टीला ब्रेक लागला, त्याच्यामुळे ती भरती थांबली. आजसुद्धा हे असे वेगवेगळे भरपूर त्यांचे कारनामे आहेत सगळे काही. तर त्याच्यामुळे आमची रिपब्लिकन पक्षाची मागणी एक आहे की जोपर्यंत येत्या पंधरा दिवसामध्ये या महोदयांना जर खुर्चीवरून यांची हकालपट्टी केली नाही, यांची बदली करा, यांची हकालपट्टी करा, नाही तर सोळा दिवसानंतर मला स्वतःला कधीही आत्मदहन करावं लागेल आणि त्यास जबाबदार खुद्द राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोन्ही, शिवाय ग्रामविकास मंत्री व पंचायत राज मंत्री, राज्यमंत्री, प्रधान सचिव, आपल्या जिल्ह्याचे कलेक्टर महोदय हे देखील असतील.
आणि आता पाहूयात पुढची बातमी. संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना यांचे प्रलंबित पैसे तात्काळ जमा करण्यात यावे, तसेच रमाई आणि पंतप्रधान घरकुल योजनेचे हप्ते त्वरित वितरित करावे अशी मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया कडून करण्यात आली आहे. या मागणीसाठी बीडच्या आष्टी तहसील समोर आमरण उपोषण करण्यात आलंय. या उपोषणाचं नेतृत्व आष्टी तालुका अध्यक्ष अशोक साळवे यांनी केलंय. या आंदोलनात संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ आणि घरकुल योजनेचे लाभार्थी देखील सहभागी झाले होते. आणि या बातमीसह आपण मॉर्निंग बुलेटिन मध्ये इथेच थांबूयात. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.